कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी हे आज जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी नापणे धबधबा येथील काचेच्या पुलाची आणि परिसराची पाहणी केली. तसंच येणाऱ्या पर्यटकांना शौचालय, खाद्यपदार्थ अशा सुविधा उपलब्ध होतील, स्थानिक पातळीवर याबाबत प्रयत्न करावेत अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, वैभववाडी तहसीलदार सूर्यकांत पाटील उपस्थित होते. पाहुयात.
खूपच खूपच सुंदर आहे. आम्ही आलो तर जोरात पाऊस पण सुरू झाला, पण त्या काचेवर जाऊन त्याचा तो अनुभव घेणे हा एक वेगळाच अनुभव, आनंददायी अनुभव आहे आणि त्यामुळे मला वाटतं इथे आता येणारे अट्रॅक्शन राहील. सुंदर झालं आहे, खूप छान झालं आहे. आणि आत्ता जिल्हाधिकारी साहेबांनी मला सांगितलं की त्यांनी देखील इथे आता येणारे पर्यटक त्यांच्यासाठी सुविधा, त्याचप्रमाणे इथे काही आता कोकणचे बचत घेण्यासाठी काही इथे जागा, तर त्या संदर्भात ते सरपंच आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आणि तो मोठा धबधबा आहे, त्याच्यात थोडा सुरक्षिततेच्या अवघड असल्यामुळे तो तिथे केलेलं नाही, पण त्याचं समोरून दर्शन होण्यासाठी किंवा धबधबा दिसण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना मी बघतो.
काय सूचना?
आता मगाशी म्हटलं त्याप्रमाणे इथे एकतर सर्व जागा मला वाटतं खाजगी आहे, इथे सरकारी जागा किंवा ग्रामपंचायतची जागा नाही आहे, परंतु खाजगी लोकांच्यासोबत त्यांची जागा भाड्याने घेऊन ग्रामपंचायतला, आता CO साहेब पण इथं आहे, तर येणारे पर्यटक आता संख्या वाढली आहे. मला वाटतं शनिवार रविवारी 300-400च्या वरती पर्यटक यायला लागले, ती अजून वाढेल. त्यामुळे टॉयलेट्स असतील, चेंजिंग रूम असतील, त्यांच्या खाण्यासाठी खाण्यापिण्यासाठी व्यवस्था, हे सर्व त्यासाठी करावं लागेल. नाही, मूळ एकतर बेसिक ज्या सुविधा आहेत नागरिकांसाठी, शौचालय असेल, टॉयलेट्स असतील, चेंजिंग रूम, त्याच्या व्यतिरिक्त इथे येणाऱ्या नागरिकांना आपल्या भागातील बचत गटांचे काही वस्तूंचं आपल्याला मार्केटिंग करता येईल, ते एक इथे करता येऊ शकेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे इथे आल्यानंतर नागरिकांना इथे जे तुमचे गावचे लोक असतील त्यांच्याकडनं माहिती दिली गेली पाहिजे की नेमका हा पॉईंट काय आहे, या पॉईंटचं महत्त्व काय आहे, ते सुद्धा मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सरपंच आणि ते गावच्या काही लोकांना, युवकांना ट्रेनिंग देऊन ते करू शकतात.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.